तर शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार रमेश बोरणारे यांनी उद्धव ठाकरेंच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं. बाळासाहेब असते तर तुम्ही महाविकास आघाडीसोबत गेला असता तर तुम्हालाही उलटं टांगलं असतं, असं बोरणारे म्हणाले. 2019च्या निवडणुकीवेळी पैसे देऊन दुसऱ्याला तिकीट देण्याचा घाट रचण्यात आल्याची कबुली रमेश बोरणारे यांनी दिली. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी नितीन थोरात यांनी.
रविवारी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे संभाजीनगर दौऱ्यावर होते आणि ज्या संभाजीनगर जिल्ह्याच्या वैजापूर विधानसभा मतदारसंघात त्यांनी पहिली सभा घेतली. आमदार रमेश बोरणारे यांच्यावर त्यांनी नाव न घेता जहरी टीका केली. जर स्वर्गीय आर एम वाणी साहेब असते तर रमेश बोरणारे यांना उलटं टांगलं असतं, अशा प्रकारची घणाघाती टीका उद्धव ठाकरे यांनी रमेश बोरणारेंचं नाव न घेता केली. आता या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार रमेश बोरणारे आहेत. या टीकेकडे तुम्ही कसं पाहता?
एक मुख्यमंत्री राहिलेला माणूस जर उलटं टांगण्याची भाषा, शिवीगाळ असे शब्द जर वापरत असेल तर शेवटी आम्हाला सुद्धा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेची शिकवण आहे का जो अंगावर येईल त्याला शिंगावर त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्यानंतर करंजगाव या ठिकाणी मी माझी सभा घेतली आणि त्या सभेमध्ये मला एकाने विचारलं, काल उद्धव ठाकरे असं असं बोलले, आणि म्हणून मी त्याच भाषेमध्ये त्यांना उत्तर दिलं. जर एखादा माणूस जर माझ्या बाबतीमध्ये जर असं बोलत असेल का वाणी साहेब जर असते तर असं झालं असतं, खरं तर आज वाणी साहेब हयात नाही आणि म्हणून त्यांच्या नावाने आपण काहीतरी इथं येऊन बोलणं हे मला वाटतं चुकीचं ठरतंय. आणि म्हणून मी सुद्धा माझ्या शैलीमध्ये उत्तर दिलं का हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जर असते तर मलाच काय पण तुम्हालाही उलटं टांगलं असतं का तुम्ही ज्या सोनिया गांधीवरती बोलले, शरदचंद्र पवार साहेबावरती बोलले आणि आज त्यांच्यासोबत विकास आघाडी करताय, उमेदवारी देण्यासाठी पैसे लागता हा शब्द माझ्या कानावर पडला. मी त्याच वेळेस उत्तर दिलं का रमेश बोरणारेने 30 वर्ष पक्षामध्ये काम केलं, अनेक केसेस अंगावर घेतल्या आणि मी तर काय उमेदवारीसाठी पैसे देऊ शकत नाही आणि म्हणून या मतदारसंघामध्ये कोणाला तरी पैसे घ्यायचे कोणाकडून तरी आणि उमेदवारी द्यायची असं सुद्धा घाट त्या ठिकाणी रचला. आणि म्हणून मी वाक्य असं बोललो का जर माझ्यासारख्या एका प्रामाणिकपणाने 30 वर्षाच्या शिवसैनिकाला आपण जर शिवसेनेची उमेदवारी जर दिली नाही तर ती आत्महत्या ठरेल, असा शब्द करंजगावच्या सभेमध्ये त्या ठिकाणी मांडला आणि ते करेक्ट आहे.